तर बघा मित्रांनो, मी हा असा व्हिडिओ टाका नाही पाहिजे होता, पण टाकला मी, चुकी झाली माझी, माफ करा. नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर बघा, मी एक पाठीमागून तुम्हाला एक गोष्ट सांगायची, इथून पुढे मी म्हणजे असं बनवणार नाही. तर तुम्हाला एक पाठीमागून मी एक व्हिडिओ बनवला होता आईविषयी. तर ते व्हिडिओ मी टाकल्यामुळं ना भरपूर माणसं दुःखी झालेले आहेत आणि भरपूर लोकांना राग पण आलेला आहे. म्हणजे माझ्याच माणसाला आले, बाहेरच्या लोकांना काय नाही. पण त्यामुळं ना इथून पुढे माझ्या यूट्यूब फॅमिलीला सगळ्याला हात जोडून विनंती आहे की मला कुणीसुद्धा विचारू नका तुमचे माहेरचे माणसं कुठं आहेत, काय करतात, कोण कसं आहे, तुमची आई कुठं आहे, वडील कुठं आहे, भाऊ कुठे आहे. प्लीज मला हात जोडून विनंती आहे सर्वांना, मला कुणीसुद्धा विचारू नका. कारण मला भरपूर प्रश्न असे आलते की तुमच्या आई वडील दिसत नाही, म्हणून मी हा प्रश्नाचे तुम्हाला उत्तर देण्यासाठी हा व्हिडिओ खास बनवलेला होता पाठीमागातला. पण तो मी व्हिडिओ दोन बनवलेले होते, ते ते ती पण दोन्ही पण मी उडवून टाकलेले आहेत. तर कुणाचं माझ्या म्हणजे मी व्हिडिओ टाकला तर मी व्हिडिओ टाकला त्यामुळं स सर्वांना सॉरी बरं का, ज्यांना ज्यांना राग आलेला आहे त्यांना. तर इथून पुढे असा व्हिडिओ टाकणार नाही. आणि तर मेन गोष्ट म्हणजे इथून पुढे यूट्यूब फॅमिली मला असं कुणीसुद्धा विचारू नका. आणि यूट्यूब इंस्टावरची जरी असेल तर मला कुणीसुद्धा विचारू नका प्लीज की तुम्हाला व्हिडिओ का डिलीट केला, कशामुळं. तर मला इथून पुढे कोणीसुद्धा विचारायचं नाही आणि माहेरविषयी आणि अजिबात मला कोणीसुद्धा कमेंट करायचे नाही. तर मी तुम्हाला ह्या स्पष्ट स्पष्ट सांगते, मला आई नाही, वडील नाही, बाप नाही, भाऊ नाही, कुणीच नाही. त्यामुळं मला कुणीसुद्धा विचारू नका की तुमच्या माहेरविषयी असं मला कुणीसुद्धा कमेंट करू नका प्लीज. सर्वांना हात जोडून विनंती आहे. तर जी आहे ती मी रेग्युलर दाखवणार आहे, कारण मी व्हिडिओ बनवला त्यामुळं आमच्या घरात नाही भरपूर असे भांडणं झालेले आहेत ते. तर ते भांडणं कुणी झालेले आहेत, मी कुणाविषयी व्हिडिओ बनवला होता तिकडेच भांडणं चालू झालेले आहेत. त्यामुळं ना भरपूर म्हणजे भरपूर त्या व्हिडिओमुळं भरपूर राडा झालेला आहे. त्यामुळं तर व्हिडिओ टाकला त्यामुळं सॉरी बरं का, ज्यांना राग आला त्यांना. मग तोंडातसुद्धा ते नाव घेणार नाही, पुढे विचारूसुद्धा नका. इथून पुढे जे माझे व्हिडिओ असतील रेग्युलरचे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला तर मग एवढा व्हिडिओ बनवण्यासाठी मला सांगण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवला. तर जास्त मी व्हिडिओमध्ये इंटरेस्ट पण नाही घेतला आता का दोन तीन दिवस झालं जरा टेन्शनमध्येच असल्यामुळं. पण आज ती ती पण व्हिडिओ बघत असेल, कारण त्यामुळं मी हा व्हिडिओ घेतलेला आहे खास. तर माझ्याकडून काय चुकलं असलं तर माफ कर तू पण, आणि इथून पुढे टाकणार नाही आणि तुझं तोंडात चुकून सुद्धा नाव घेणार नाही. जे झालं तर माफ कर. चला मग न यूट्यूब फॅमिली माझी जेवढी चांगले आहेत तेवढे त्यांना पूर्णपणे व्हिडिओ बघा, स्किप करू नका. आणि चॅनलवर जर कोण नवीन आलं असेल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि इंस्टावर फॉलो करायला विसरू नका. चला अशा नवीन ब्लॉगमध्ये भेटू, तोपर्यंत सर्वजण काळजी घ्या. सर्वांना बाय बाय.